आत्ताच्या ठिकाणी माऊली महाराजांच्या षोडशी उत्सवाच्या निमित्ताने मठाधिपती रामगिरीजी महाराज यांचा आत्ता सुश्रव्य असं सर्वांना मानेल, सर्वांना झेपेल, सर्वांना कळेल अशा भाषेमध्ये उत्कृष्ट असं ज्ञान आपल्याला सर्वांना या महा माध्यमातून दिलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी वादक, गायक, सर्व साधू संत आणि सर्व हरीच्या भक्तीत परायण असलेली सर्व हरिभक्त परायण मंडळी आणि या संगमनेर परिसर, मोहे अहिल्यानगर परिसरातील, नाशिक जिल्हा या परिसरातील, त्याचप्रमाणे संभाजीनगर या परिसरातील आणि या माऊली महाराजांवर प्रेम करणारे सर्व भाविक आणि भक्त, सर्वांनी या उत्सवाला, या सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थिती दर्शवली. आपल्या सर्वांचं प्रेम, कारण आत्ता सर्वांनी माऊली बाबाबद्दल सर्व परिचय दिलेला आहे. कारण त्यांनी हा जो जनसमुदाय दिसतो त्यांनी किती प्रेरणा दिली असेल, भक्ती मार्गाला लावले असेल, अनेक जीवांना सत्मार्ग सत्कर्माला प्रवृत्त केलं आहे. आणि अशा त्या सत्कर्माला प्रवृत्त झालेले आणि परमार्थात आलेल्या भाविकांच्या दृष्टीने माऊली बाबा ब्रह्मामध्ये लीन झाले आहे. आणि त्या ब्रह्मामध्ये लीन होत असताना आणि हा उत्सव या ठिकाणी फिटला संदेह निमाले धुजेपण, जे काही धुजेपण असेल ते सर्व आता निघून गेलं आहे आणि संदेह फिटला आहे आणि आत्मरामामध्ये आणि ते विलीन झाले आहे. आणि ते विलीन होत असताना आणि या गादीची परंपरा चालावी. आता मुळातच या ठिकाणची जी परंपरा आहे, गंगागिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज, सोमेश्वरगिरीजी महाराज, हरिगिरीजी महाराज, नाथगिरीजी महाराज अशी आलेली परंपरा, रामगिरीजी महाराज आलेल्या परंपरेनुसार त्यांच्या संदेशानुसार, त्यांच्या संकेत संकेतानुसार जे काही इथं कुणी पुजारी होते, जे काही त्यांची सेवा करीत होते, ते सेवा पूजा अर्चा करतील. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की आम्ही आणि सर्वानुमते विचार अंती आणि एक उत्कृष्ट असा कीर्तनकार म्हणा काय जे असे त्या गादीला शोभेल अशी ती एक सद्ग्रस्त सद विद्यार्थी देण्याचा त्यांचा संकल्प आहे. म्हणून आपण सर्व ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून आणि त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी आपण सर्वांनी एकत्र राहून आणि यापुढील धर्मकार्य आणि ह्या आश्रमामध्ये किसनगिरी महाराज, माऊली महाराज, गंगागिरी महाराजांची परंपरा ती चालू राहील आणि अशी चालू ठेवावी अशी.